नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे आयुष्याचा खरा हिशोब. धर्मपूर या नगराचा राजा सोमसेन एकदा शिकारीहून परतत होता. वाटेत काही कारणामुळे तो आपल्या साथीदारांपासून वेगळा पडला आणि चुकीच्या रस्त्याला लागला. एकटाच जंगलातून वाट शोधत तो नगराच्या दिशेने निघाला. रस्त्यात त्याला एक माणूस भेटला. खांद्यावर कुऱ्हाड घेतलेला आणि तोंडात बासरी वाजवत तो आनंदाने चाललेला होता. राजाला आश्चर्य वाटले. त्या व्यक्तीची चाल निरागस होती आणि चेहऱ्यावर समाधान झळकत होतं. राजा त्याच्या शेजारी चालू लागला आणि दोघात संवाद सुरू झाला. राजा विचारू लागला, तू कोण आहेस? काय काम करतोस? आणि तुला तुझ्या मिळकतीत समाधान आहे का? त्या माणसाने सौम्य हसत उत्तर दिलं, महाराज, मी एक लाकूडतोड्या आहे. रोजच्या श्रमातून मला 4 रुपये मिळतात. त्यातील 1 रुपया मी पाण्यात फेकतो, दुसरा कर्ज फेडण्यासाठी वापरतो, तिसरा उधार देतो आणि चौथा जमिनीत गाडतो. राजाला त्याचे बोल काही केल्या समजले नाही. तेवढ्यात राजा हरवला असल्याची माहिती मिळालेल्या सैनिकांनी त्याला शोधून काढले आणि राजासोबत नगरात परतले. पण त्या लाकूडतोड्याचा बोलण्याचा अर्थ राजाच्या मनातून काही जात नव्हता. दुसऱ्या दिवशी राजसभेत त्याने तो प्रश्न उपस्थित केला, पण दरबारी विद्वानांनाही त्याचं उत्तर देता आलं नाही. अखेर राजाने आज्ञा दिली, तो लाकूडतोड्या दरबारात आणा. दुसऱ्या दिवशी सैनिक त्या लाकूडतोड्याला घेऊन दरबारात आले. राजा सोमसेन त्याला म्हणाला, तू काल सांगितलेलं माझ्या लक्षात आहे, पण त्याचा अर्थ स्पष्ट सांग. लाकूडतोड्याने आदराने नम्र होऊन सांगितलं, महाराज, पाण्यात फेकलेला रुपया म्हणजे माझ्या कुटुंबाच्या गरजा, जसं अन्न, वस्त्र, निवारा यासाठीचा खर्च. कर्ज फेडण्यासाठी वापरलेला रुपया म्हणजे माझ्या वृद्ध आईवडिलांची सेवा, त्यांच्या ऋणात जन्मभर असतो. उधार दिलेला रुपया म्हणजे माझ्या मुलांच्या शिक्षणासाठीची गुंतवणूक, जे भविष्यात मला आधार देतील. आणि जमिनीत गाडलेला रुपया म्हणजे धर्मकार्य, दान आणि पुण्य, जे मृत्यूनंतरही माझ्या आत्म्यास उपयोगी पडेल. राजा हे ऐकून अचंबित झाला. एका सामान्य लाकूडतोड्याच्या विचारांमधील ही खोली आणि शहाणीव पाहून तो भारावून गेला. त्याने त्या लाकूडतोड्याचा मोठा सत्कार केला आणि भरघोस बक्षीस देऊन त्याला घरी पाठवले. मित्रांनो, जीवनात आपण किती पैसे कमवतो हे महत्त्वाचं नाही, तर त्या पैशाचं योग्य नियोजन आणि उपयोग किती विचारपूर्वक करतो हे अधिक महत्त्वाचं आहे. लाकूडतोड्यासारखा साधा माणूसही आपल्या कुटुंबाची काळजी घेतो, आईवडिलांची सेवा करतो, मुलांचं भविष्य घडवतो आणि पुण्यसंचयासाठी धर्मकार्य करतो. मित्रांनो, कशी वाटली आजची कथा आणि या कथेबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट्समध्ये नक्की कळवा.